17 वर्षीय तरुणीचा विहिरीत पडून मृत्यू. माण तालुक्यातील पळशी येथील घटना. म्हसवड_पोलीस_स्टेशन अंतर्गत असलेल्या पळशी येथील एका 17 वर्षीय तरुणीचा विहिरीत पडून मृत्यू झाला असून ही घटना पळशी माळीखोरा शिवारात घडली आहे. अदिती धनाजी देवकुळे असं मृत तरुणीचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या पूर्वी पळशी तालुका माण येथील माळीखोरा येथील भोगल्याचे शिवारात असलेल्या विहिरीत अदिती धनाजी देवकुळे वयवर्ष 17 राहणार पळशी माळीखोरा ही विहिरीतील पाण्यात बुडून मयत झाली, अशी तक्रार महादेव धर्मा देवकुळे राहणार पळशी यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार DP Khade यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून म्हसवड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DP Khade करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.